हे गाईस, सो आज ना मी शूट करण्यासाठी आले होते शेतामध्ये. मला 26 जानेवारी निमित्त Special Shoot करायचं होतं. आणि बघा इथे खूप सुंदर अशी संत्र्याची शेती आहे आणि खूप छान वाटलं मला तर, एवढं छान वाटतंय ना, इथून घरीच जावं वाटत नाही गाईज. तुम्हाला दाखवते मी, बघा किती संत्र्या लागलेल्या आहेत. छोट्या छोट्या झाडांना पण एवढ्या संत्र्या लागलेल्या आहेत ना. हे बघा, वाव, ही पूर्ण जी शेती आहे ती संत्र्याची शेती आहे. हे बघा किती, बाप रे बाप, मी तर फर्स्ट टाइम एवढ्या संत्र्या लागलेल्या बघते झाडाला, आणि ते पण एवढ्या जवळून. काय ए, तुम्हाला कसं वाटलं ग?
इतके छान वाटले, मस्त. कुठं संत्रा? आमच्या तर मागे संत्रा.
तुमच्या पाठीमागच्या झाडाला नाही येत, इकडे आहेत इकडे. कशी आहे बघू द्या बरं टेस्ट. तर गाईज बघा, आत्ताच तोडली आहे झाडाची. आणि बघा हे जे मामा आहेत यांची शेती आहे ही.
मजा मजा.
मामा, कधी लावले होते तुम्ही हे झाड?
4 वर्ष व्हायली.
बापरे, म्हणजे 4 वर्षाच्या नंतर आता संत्र्या लागल्यात का?
आता.
आता मग हे झाड नेहमीसाठी राहतात का?
15 वर्षांनी.
बघा गाईज, 15 वर्ष आता यांना संत्र्या येत राहतात. तुम्हाला जर संत्र्याची शेती करायची असली तर तुम्ही करू शकता, बिनधास्त करू शकता. याच्यामध्ये फायदा पडतो का नाही मामा?
फायद्याशिवाय कोण लावेल? फायदा पडतो तेव्हाच लावतो ती.
हो ना.
आई मध्ये त्याला मेहनत घ्यायला लागते ना, फुकट कशी येईन ते?
नाही, ते पण तुमचं बरोबर आहे.
मग काय?
कोणत्या गोष्टीसाठी मेहनत घ्यावीच लागते.
मेहनत घ्यायला लागते.
बघा गाईज, संत्र्या काढतायत ते. आणि आता ह्या डायरेक्ट तुम्ही विकणार का
विकणार.
मार्केटला जाणार आता.
मार्केटला? म्हणजे बिटावरती?
हो, विकायला जाणार.
काय रेट असतो यांचा आता?
हे 800-900 रुपयाला कॅरेट जाते एक.
एक कॅरेट जातं का हे? अच्छा.
कॅरेट नाही राहत.
हो का? तर गाईज बघा, तुम्हाला वाटतं असेल फक्त नागपूरला संत्री आहे, असं काही नाही, आमच्याकडे पण आहे. <laughs> संत्र्यांची शेती आमच्याकडे पण होते बघा. वाव गाईज बघा, इथे तर पिकल्यात पण झाडाच्या संत्र्या. आणि या तुम्हाला अजून दाखवते मी, बघा किती लागल्यात झाडांना. हे बघा, हे पण झाडाला किती लागलेले आहेत, खाली सुद्धा टेकलेले आहेत गाईज. जे आपण बघूया, तुम्हाला दाखवते मी. फर्स्ट टाइम संत्र्याच्या शेतामध्ये आलेली आहे आणि एवढा भारी अनुभव आहे ना इथला खरंच. बापरे बाप, ह्या झाडाला तर बघा किती लागल्यात आणि एकदम अशा खाली पण टेकल्यात बघा. ह्या बघा किती लागलेल्या आहेत, बघा जमिनीला टेकलेल्या आहेत. एवढी संत्री तर मी फर्स्ट टाइम बघितली आहे झाडाला लागलेली. हे बघा. तर गाईज बघा कसा आहे आपला देश, खूप सुंदर असा. हो, कसं वाटलं तुम्हाला हे बघून? ए मेरा India, I love my India.
तर गाईज मला सांगा तुम्ही, संत्रीवर एखादं सॉन्ग आहे का? मला तर काय आठवत नाहीये, पण मी एक आता रेडी केले, तुम्हाला ऐकवते. <laughs> तुम्हाला ऐकवते बघा. संतरा रे मेरा संतरा रे, संतरा रे मेरा संतरा रे. तो कसं वाटलं माझं नवीन सॉन्ग कमेंट करून नक्की सांगा गाईज मला. तर या या आपण शेतमालक बघूया काय म्हणाले, त्यांना पण व्हिडिओ मध्ये ऐकू म्हणूया. या गाईज या. बघा इथे ना मेथीची भाजी आहे सगळीकडे.
हे मळ्याच्या मळ्यामध्ये कोण गोबी ते काय आला हे करते. वांगे तोडते तर वांगे हा.
असं का? बघा मला सॉन्ग सुचवता येते, कोणतं सॉन्ग करायचं काय नाही.
हा, ते करावं लागतंय.
आणि हे बघा शेतमालक आहे तिथे सगळे बसलेले, यांच्या शेतामध्ये आलोय आम्ही.
हा. हा.
आणि इथे हे मेथीची भाजी पण बघा किती छान आहे, एकदम ताजी ताजी.
मोबाईल मध्ये बघा तिथे दिसते. हो.
हा.
सो बघा सगळेजण हे घेत आहेत मेथी.
हा.
खूप छान तुमचं शेत आहे, खूप आवडलं आम्हाला.
आवड मग त्याच्यामुळं म्हणतो आम्ही वांग्यात काढा आमच्या फोटो एक वांग्याचा किडे काढा.
<laughs> सगळ्यांना घे ग, म्हणजे सगळे दिसले पाहिजे आपल्या व्हिडिओ मध्ये का.
सगळे आले पाहिजे शेतातले. आम्ही येडे मुडे असे आले पाहिजे.
<laughs> शेतकरी माणसं अशीच असतात, एकदम रिअल आहे की नाही?
नाही, शेतातले छान वाटतात. आज तू आली.
भाजी घेऊन जातो मग.
बघा किती छान मेथीची भाजी आहे बघा.
हो.
माझी तर फेवरेट आहे मेथीची भाजी आई. मला रोज जरी मेथीची भाजी दिली ना खायला तर मी रोज खाऊ शकते, एवढी मला मेथीची भाजी आवडते.
रोज आहे रोज.
चला आपण बघूया अजून काय काय आहे या शेतामध्ये. बघा तर गाईज ही आहे वांग्याची शेती. मम्मी वांगे तोडतीये बघा. मम्मी दाखव वांगे.
हे हे बघा.
पाव किती छान लागलेत ना वांगे झाडाला, एकदम ताजे ताजे, खूपच भारी दिसत आहेत गाडे, खूप छान.
खूप मस्त. हो.
किती छान आहेत छोटे छोटे.
छोटे छोटे छान.
तर गाईज बघा मी पण वांगे तोडते आता.
हे तर खा खा.
वाव, पण याला काटे आहेत बरं का, भरपूर काटे आपल्या हातामध्ये घुसू शकतात.
मागच्या झाडाला खूप आहे.
सो थोडंसं बघूनच आपल्याला घ्यावं लागतात वांगे. या इकडे इकडे या. हे बघा किती छान आहेत छोटे छोटे. तर अशा प्रकारे आम्ही आज भरपूर काही भाजीपाला घेऊन चाललोय घरी. एक तर माझं शूट पण झाले खूप छान आणि भाजीपाला पण घेऊन चाललोय आम्ही. हे बघा इकडे एवढं भाजीपाला घेऊन चाललोय आम्ही. याच्यामध्ये काय आहे मम्मी? टोमॅटो.
वांगे, टोमॅटो.
हे बघा टोमॅटो पण घेतले, संत्री पण घेतली आहे.
हे बघा.
वाव, एकदम ताजा ताजा भाजीपाला घेऊन चाललोय आम्ही. तर गाईज चला आता आम्ही निघालोय बघा, असा भाजीपाला घेऊन निघाले सर्वजण.
म्हणजे
कसं वाटलं तुम्हाला?
चल, खूप छान, खूप मस्त.
हो ना?
हो.
तर बघा आजचं शूट जे आहे ना एवढं छान झालेलं आहे गाईज.
हो.
सो तुम्ही एक्सायटेड आहात की नाही मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि आपण त्या हरभरा जाताना घे ना, आपला हरभरा दाखव मामाचं.
हरभरा, चना,
हो, ते तिथं. हो, चलो.
चला तुम्हाला दाखवते बघा.
बस करा इथं काय राहणार.
आणि आता आम्ही चाललोय घरी, पण जाता जाता तुम्हाला दाखवते एकदा मी शेत. हे बघा इथे हे जे शेत मालक आहेत ते राहतात बरं का गाईज इथे. चला मेरा डीओपी थक गया है, छुप मत जाना. हे ना हे आहे आलूचे झाड आहेत बरं का, हे बटाटा बटाटा बटाट्याचे झाड आहेत. आणि हे बघा इकडे आहे चना, हरभरा.
चना. हो, चलो.
वाव किती छान वाटते ना,
हा, खूपच छान वाटायला, मस्त.
खूप भारी वाटते यार, खूप सुंदर.
दाखव आता घाटी लागलेली, दाखव इकडे घे.
हे बघा, हे बघा गाईज,
घाटी लागली आहे ना ग?
खूपच छान वाटते यार. मला तर इथून जावंच नाही वाटत घरी.
चल.
आपण काय करू माहितीये का, नेक्स्ट संडेला ना येऊया मस्त इथे डब्बा पार्टी वगैरे करूया आपण, आणि मस्त मस्त रील पण शूट करूया, है की नाही.
नक्की. हो हो हो. हो, तो टाळायचं खायला. हो.
हे बघा,
म्हणजे आम्ही आता घरी जाणार.
तर इथे पण मी थोड्याशा रील शूट केलेल्या आहेत गाईज. या लोकेशनला पण बघा किती छान लोकेशन आहे. हे बघा हे आहे गहू आणि इकडे बटाट्याचे वगैरे झाडं लावलेले आहेत. खूप सारं भाजीपाला आहे इथे. आणि आता आम्ही चाललोय गाईज घरी. सो तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.